नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल होवो बुद्धचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आज आपण वाचन करणार आहे परिव्राजक दीक्षा. आता बघूया परिव्राजकांची दीक्षा, त्याच्यामध्ये पहिला भाग आपण वाचन करणार आहे. चला आता आपण वाचायला स्टार्ट करूया. आपण स्टार्ट करणार आहे परिव्राजकांची धम्मदीक्षा, त्याचा पहिला भाग. सारनाथ येथे आगमन. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धांनी स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी धम्मोपदेश कोणाला देऊ? त्यांना आलारकालाम यांची आठवण झाली. बुद्धांच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच सदाचारी होता. त्यालाच मी प्रथम धम्मोपदेश दिला तर. परंतु आलारकाम मृत्यू पावल्याचे त्याला सांगण्यात आले. नंतर त्यांनी उद्दक रामपुत्राला आपल्या धम्मोपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्यांनी आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्यांनी उग्र तपश्चर्या चालविली असताना ते त्यांच्याबरोबर होते आणि त्यांनी तपश्चर्या त्याग केल्यामुळे रागावून ते त्यांना सोडून गेले होते. तो स्वतःशीच म्हणाला, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले, त्यांनी माझी सेवा केली, त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली. मग मी त्यांनाच माझी धम्माची उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? त्यांनी त्यांच्या ठाव ठिकाणाची चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की ते सारनाथला इसिपतनाच्या मृगदावनात राहत आहे. तेव्हा तो त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाला. त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करावयाचे नाही असे त्यांनी ठरवले. त्यांपैकी एक जण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम इथे आहे. तपश्चर्या मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैन्याच्या जीवनाकडे वळला होता. त्याने पाप केले आहे म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये. त्याला आपण देण्यासाठी उभे राहता कामा नये.
किंवा त्यांचे भिक्षापात्र आणि चीवर आपण आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्यांच्यासाठी फक्त एक आसन बाजूने ठेवून देऊ. त्याची इच्छा असल्यास तो तिथे बसेल. सर्वांनी हे मान्य केले. परंतु बुद्ध जेव्हा त्यांच्याजवळ आला तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या दिनचर्येनुसार वागू शकले नाहीत. बुद्धांच्या व्यक्तिमत्त्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवरून उठून उभे राहिले. एकाने त्याचे पात्र घेतले, एकाने त्याचे चीवर सांभाळली, एकाने त्याच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्याचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखर हे काय अप्रिय, अत्यंतच असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे जे त्यांची उपासना करणारे होते ते त्यांची पूजा करू लागले. हा आपला परिव्राजक धम्मदीक्षाचा पहिला भाग आपलं पुस्तक वाचन झालं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात नवीन व्हिडिओ घेऊन. साधू साधू साधू.